आज राज्यमंत्री माननीय योगेशजी कदम यांनी सिंधुदुर्ग राजाचे दर्शन घेऊन गणेश पूजा व महाआरती केली. सिंधुदुर्ग राजा प्रतिष्ठान कुडाळ यांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांच्या हस्ते गणेश सजावट स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरणही करण्यात आले. या सोहळ्याला उपनेते श्री संजय आंग्रे, जिल्हाप्रमुख श्री दत्ता सामंत, श्री संजय पडते, महिला सेना जिल्हाप्रमुख दीपलक्ष्मी पडते, सरचिटणीस दादा साईल, नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर, विनायक राणे, दीपक नारकर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्रमाणे योगेश मंत्री कदम तुमच्या चरणाकडे जी काय प्रार्थना करता सर ती मान्य करा. जग जनतेसाठी जो काय म्हणून न्याय देतो तो न्याय आनंदाप्रमाणे त्यांच्या मुखावाटे नेणारी वाचा सत्य करून असणारी जग जनता आज त्यांच्या पाठीशी, सगळे भक्तगण त्यांच्या पाठीशी उभे राहावं आहे. ज्या ज्या वेळात ते शब्द काढतील जग जनतेसाठी तो तो शब्द तुम्ही गणरायाने परिपूर्ण करून देऊ गो. त्याचप्रमाणे
सुख करता दुःख हर्ता करता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी सेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित पौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडता मुकुट शोभतो वरा, ऋणतुकी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा पाये चरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
दासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारे तुझ विन संसारे, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक.
संजीवनी जय देवी जय देवी. कोणी पाहता तुझायसे नाही, सारी सकलो परंतु न बोलवे काही, सारी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे मावस नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दासा, केशापासून कोडी कोडी भवपाशा, अंबे तुझ वाचोनी कोण पुरेल आशा, नरारत झाला पद मंगलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. घालीलो चांदन वारीन चारण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मने सदैव, तुझात्मा वा प्रकृतभाव, करोमि यात्रां सफल फलक्षय नारायणाय समर्पयामि. आश्रव केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 कृष्ण. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. मंगलमूर्ती सिंधुदुर्ग राजाचा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. समर्थ मी बालकाने तुझीच सेवा करुवाय जाणे, अन्याय माझे कोटान कोटी, मोरेश्वरा कोटी.
गणपती बाप्पा
मोरया.
सिंधुदुर्गचा राजाचा.
विजय.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. प्रिझिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे सोफा सेट.
Bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.